आज अख्ख्या जगभरात मोठा गोंधळ झाला. काही बँका बंद झाल्या, जगभरातली विमानं ठप्प झाली. विमानांना उड्डाण करणं शक्य होत नव्हतं. काही विमानांना तर लँडिंगही करता येत नव्हतं. अमेरिकेतला शेअर बाजारही ठप्प झाला. कुणी घातला हा सगळा घोळ, पाहूया.
Microsoftमध्ये गडबड झाली आणि जगभरातली विमानं जमिनीवर आली. Microsoftच्या सॉफ्टवेअरमध्ये एरर आला आणि जगभरात एकच गोंधळ झाला. या सगळ्या गोंधळाची सुरुवात झाली ती जे जे microsoft वापरत होते त्यांची कॉम्प्युटर स्क्रीन, लॅपटॉप स्क्रीन अचानक ब्लू झाली. त्याच्यावर मेसेज आला, "Your device ran into problem and needs to restart. We are just collecting some error info and then we will restart for you." या ब्लू स्क्रीनचा अर्थ म्हणजे तुमच्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टममध्ये मोठा एरर आलाय. मोठा प्रॉब्लेम झाल्यामुळे तुमची सिस्टम क्रॅश होऊ शकते. तुमचा डेटा सेव्ह नसेल तर तो परत मिळवणं अवघड आहे. या ब्लू स्क्रीनमुळे जगभरातल्या विमान कंपन्यांना, बँकांना फटका बसलाय. नेमकं काय घडतंय जगभरात? जगभरात विंडोज सिस्टमवर ब्लू स्क्रीनची समस्या दिसू लागली आहे. Microsoftचे सर्व्हर ठप्प झाल्यामुळे Windows system blue screen of death मोडवर गेली आहे. ही समस्या क्राऊड स्ट्राईक अपडेट केल्यानंतर आली आहे. Microsoftनंही क्लाउड सेवा बाधित झाल्याचं म्हटलंय. या एका समस्येमुळे अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, भारतासह अनेक देशात विमानसेवा ठप्प झाली आहे. अमेरिका, इंग्लंडमध्ये शेअर बाजाराचं कामकाजही ठप्प झालंय. या सगळ्याबद्दल दोषी ठरवण्यात आलंय ते क्राऊड स्ट्राईकला. आता पाहूयात क्राऊड स्ट्राईक म्हणजे नेमकं काय. क्राऊड स्ट्राईक हा एक सायबर सिक्युरिटी प्लॅटफॉर्म आहे. तो त्याच्या युजर्सना सिक्युरिटी सोल्युशन्स पुरवतो. या क्राऊड स्ट्राईकमध्ये एरर निर्माण झाला.
क्लाउडस्ट्राईक ही एक मोठी सायबर सिक्युरिटी कंपनी आहे आणि त्याचा एक फॅल्कन सेन्सर आहे. फॅल्कन सेन्सर म्हणजे एक एजंट असतो जो क्लाउड कम्प्युटिंग जे जे वापरतात, microsoft सुद्धा ह्यांची सर्व्हिस वापरते आणि त्याच्यामध्ये एरर झालाय. त्याला तो सगळ्याकडे कॉन्फिगर होऊ न शकल्यामुळे जितक्या कंपन्या हे क्लाउड स्ट्राईक ह्या मोठ्या सायबर सिक्युरिटी कंपनीचा फॅल्कन सेन्सर वापरतायत त्याच्यामुळे हा त्रास झालेला आहे. आणि अशा खूप कंपन्या आहेत, म्हणजे एअरलाईन्स आहेत, आपल्या बँका आहेत, तुमच्या स्टॉक मार्केट आहे, सगळ्याकडे हा इश्यू आहे. ह्या सेन्सर अपडेट न झाल्यामुळे Microsoftला प्रॉब्लेम झाला. Microsoftला प्रॉब्लेम झाल्यामुळे microsoft वापरणाऱ्या ऑपरेटिंग सिस्टम्स ज्या ज्या सिस्टमकडे इम्प्लिमेंटेड आहेत, ज्या ज्या कंपन्यांमध्ये इम्प्लिमेंट आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम झाला.
जगभरातल्या विमान कंपन्या, बहुतांश बँका microsoft वापरतात. विमानांचे डिस्प्ले बोर्ड्स आणि बँकिंग सिस्टीम ही मायक्रोसॉफ्टवर आधारित आहे. त्यामुळे मायक्रोसॉफ्टमध्ये गडबड झाल्यानं विमान सेवा ठप्प झाली.
सभी सेवाएं में दिक्कतें आ रही है. हमारे देश में भी हमारे एयरलाइंस सर्विसेज जो उसमें ग्राउंड ऑपरेशंस भी ब्रेक हुए हैं, लेकिन मैन्युअली अभी उस पर काम चल रहा है और डीजीसीए और मिनिस्ट्री ऑफ सिविल एविएशन उसका मॉनिटरिंग कर रहे हैं. हमने सभी जो एयरलाइंस कंपनियां हैं उनको अवगत कर दिया कि आप सभी यात्रियों को इसकी सूचनाएं दें, इससे अवगत करें और हम सभी लोग, डीजीसीए हो, हमारा मिनिस्ट्री ऑफ सिविल एविएशन हो, हम इस पे काम कर रहे हैं, मॉनिटरिंग कर रहे हैं.
क्राऊड स्ट्राईकमुळे किमान 5,000 मिलियन डॉलर्सचा फटका बसलाय. तसंच ज्यांनी ज्यांनी डेटा सेव्ह केला नव्हता त्यांचा डेटाही जाण्याची शक्यता आहे. काम सुरू आहे, हा कुठलाही सायबर हल्ला नाही, अशी प्रतिक्रिया क्राऊड स्ट्राईक आणि मायक्रोसॉफ्टनं दिली आहे. सिस्टममध्ये घुसलेला शत्रू कोण ते शोधलंय आणि त्याला नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.